चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी पतीसह तीन जणांवर गुन्हा दाखल. सासरच्या अंगणात अंत्यविधी. चांदवड तालुक्यातील बहादुरी येथील विवाहितेने सासरच्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना धक्कादायक घटना घडली. कल्याणी संतोष शिरसाट, वय वर्ष पस्तीस असे मयत विवाहितेचे नाव आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या माहेरच्या नातेवाईकांनी महिलेच्या सासरच्या अंगणातच अंत्यविधी केली आहे. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची सुभाष दगू जाधव, वय वर्ष त्रेपन्न, राहणार गौरून, तालुका चांदवड यांनी फिर्याद दिली आहे. त्यात असे म्हटले आहे की कल्याणी हिचा दोन हजार चौदा रोजी संतोष दत्तात्रय शिरसाट यांच्याशी विवाह झाला होता. एकोणावीस मे दो दोन हजार चौदापासून ते एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कल्याणी हिला तिच्या पती व सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. या त्रासामुळे अखेर कल्याणीने शनिवारी एकोणावीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान विहिरीत आत्महत्या केली, असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या आत्महत्येस जबाबदार म्हणून संतोष दत्तात्रय शिरसाट पती, दत्तात्रय दगू शिरसाट सासरे, चंद्रकला दत्तात्रय शिरसाट सासू यांची नावे फिर्यादीत टाकण्यात आली आहे. यावरून वडनेर भैरव पोलिसात गुन्हा दाखल केला असून दरम्यान संतप्त झालेल्या नातेवाईकांनी महिलेच्या सासरच्या अंगणातच काल रविवारी दिनांक वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार केले. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.